हाय मैत्रिणींनो, बघा आज आहे रविवार. रविवारचं बघा दाजींचं चाललंय मटण करायचं मटण करायचं म्हणतायत. मी म्हणते नको, दाजी म्हणतायत मटणच करायचं, नाहीतर दुपारचं जेवणच जेवायचं नाही म्हणतायत. तर दाजीचं माझंच बघा भांडण लागलंय. तुमच्या घरी पण असंच असतंय का मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमचा शब्द एकच असतो बरं का, शांत राहायला शिक, जरा शांत राहायला शिक. प्रत्येक बारीत म्हणतात मला जरा शांत राहायला शिक म्हणतात, त्यांचा डायलॉगच ते आहे. मी म्हणते ते म्हणतात नाही. मी त्यांना दही भाकर दिली तर ते वैतागले. तुमच्या घरी असंच असतं का मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा बघा. आणि हा आहे बघा शनिवारचा संध्याकाळचा व्हिडिओ. दाजी बघा अकरा वाजता आल्यात घरी, कारण उशीर झाले त्यांना कंपनीतून यायला, कारण मटण पाठवायचं म्हणलं की त्यांना उशीर होतो.
संत्री काढून दे बाळा पप्पांना.
तोपर्यंत आम्ही जेवून घेतलोय. चिक्कू बघा कंपनीत येतोय पप्पांना त्याच्या, दोघं बसल्यात बघा जेवण करत.
काढून दे, साल काढून दे.
जेवणात बघा कोशिंबीर आहे, खिचडी आणि लाडू आणि मटकीची भाजी आहे आणि संत्री बघा चिक्कू काढून देतोय. आणि इकडं बघा हे बघा येताना पप्पा त्याचे घेऊन आल्यात मोसंबी एका संत्री आहे, मला नाही माहिती याला काय म्हणतात. आणि दूधवाला आला बघा, दूध गरम करायला ठेवली श्रावणी. इकडं चाललंय तिचं खायचं. तर माझं बघा इकडे चाललंय बघा श्रावणीची संत्री मोसंबी काय आहे ते खायचं चाललंय. चिक्कू म्हणतो मम्मी तू पण खा की म्हणतोय, कारण मी जेवण झालं की मला काय जात नाही खायला तसलं काय चटरपटर. ते जेवणाच्या आधीच मी काय खाल्लं तर खाल्लं, पण जेवणाच्या नंतर खायचं म्हणलं की अजिबात होत नाही मला बघा. तर बघा इकडे चाललंय कोणाचं खायचं तर कोणाचं झोपायचं.
Good night.
आणि हा बघा मेनू केला होता मी, भेंडीची भाजी आणि थोडीशी मटकीची भाजी आहे आणि तो कोशिंबीर आणि शेंगदाण्याचे लाडू, भाकरी आणि खिचडी केली बघा. हे सगळं येळा अमावस्याला आमच्याकडे वेगळं करतात बरं का. पुरणपोळीचा बेत असतो, भजी असते, पापड असतं, मिक्स भाजी असती. पण आता आपण गावाकडे राहत नाही, आता पुण्यात राहतोय म्हणल्यावर म्हणलं चला तर असं झालं तर तसं येळा अमावस्या कशी पण साजरी करायची नाही का. माझ्या साड्यांचं कलेक्शन बघा, याचा व्हिडिओ मी अपलोड केला, ज्या ताईने बघितलं नाही प्लीज जाऊन नक्की चॅनलवर बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय.